गेल्या काही काळापासून सर्वाधिक चर्चेत राहिलेला मुद्दा म्हणजे समान नागरी कायदा. हाच समान नागरी कायदा आजपासून उत्तराखंड राज्यात लागू करण्यात आलाय. असा कायदा लागू करणारं उत्तराखंड हे देशातलं पहिलं राज्य आहे. मात्र यूसीसी म्हणजे समान नागरी कायदा लागू झाला तर काय काय बदल होतील, महाराष्ट्रात त्याचे काय परिणाम होतील, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर विवाह, लिव्ह इन रिलेशनशिप आणि वारसा हक्कासंबंधी काही नियम बदलणार आहेत. विवाहित दाम्पत्याला सहा महिन्यांच्या आत त्यांच्या विवाहाची नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. सव्वीस मार्च दोन हजार दहा रोजी किंवा त्यानंतर झालेल्या विवाहांची नोंदणी देखील सहा महिन्यांच्या आत करणं आवश्यक असणार आहे. इतकंच नाही तर लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये असलेल्या जोडप्यांना कायदा लागू झाल्यानंतर नोंदणी करण्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. यूसीसी हे एक प्रकारे लग्न, घटस्फोट, वारसा हक्क आणि उत्तराधिकारी निवड या संबंधीच्या पर्सनल लॉ एकच करण्याच्या दृष्टीने टाकलेलं पाऊल असल्याचं बोललं जातंय. आता पाहूयात समान नागरी कायद्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी. यूसीसी नुसार पुरुष आणि स्त्रियांचं कायदेशीर लग्न करण्याचं वय अनुक्रमे एकवीस आणि अठरा वर्ष निश्चित करण्यात आलंय. यासह सर्व धर्मांमध्ये घटस्फोटासाठी समान आधार आणि प्रक्रिया असेल. समान नागरी कायद्यांतर्गत पॉलिगॅमी म्हणजे एकाच वेळी अनेक लग्नाच्या बायका किंवा पती असण्याची प्रथा आणि हलालची प्रथा यांना सर्व समुदायांमध्ये बंदी घालण्यात आली आहे. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर आता लिव्ह इनसाठी कायदेशीर मान्यता आणि संरक्षण हवे असल्यास संबंधांची नोंदणी करणे बंधनकारक करण्यात आलंय. याचबरोबर यूसीसी कायद्यामध्ये मृत्यूपत्राच्या उत्तराधिकारासाठी एक समान नियम तयार करण्यात आले आहेत. तसेच यामध्ये मृत्यूपत्र आणि कोडिसील तयार करणे तसेच ते रद्द करणे यासाठीची प्रक्रिया अधिक सोपी करण्यात आली आहे. आदिवासी समाज वगळता उत्तराखंडमधील सर्व समुदायांसाठी समान नागरी कायदा लागू असणार आहे. समान नागरी कायदा उत्तराखंडमध्ये राहणाऱ्या प्रत्येकासाठी बंधनकारक असेल. सर्व जाती धर्मातील व्यक्तींना या कायद्यातील तरतुदींचं पालन करावं लागणार आहे. एकंदरीत यूसीसी नुसार बहुविवाहास बंदी घालण्यात आली आहे. यूसीसी नुसार मुलगा आणि मुलगी ह्या दोघांना संपत्तीचा समान अधिकार दिला गेलाय. लग्न हे दाम्पत्याच्या धार्मिक चालीरीतीप्रमाणे संपन्न होईल आणि लग्नाची नोंदणी अनिवार्य असणार आहे. या कायद्यानुसार दत्तक घेतलेल्या किंवा सरोगसीद्वारे जन्मलेल्या किंवा इतर उपचार प्रणालीने गर्भधारणा झालेल्या मुलांना सामान्य मुलांप्रमाणेच वागणूक दिली जाईल याची खात्री केली जाणार आहे. कायदेशीर आणि बेकायदेशीर मुलांमध्ये कोणताही फरक राहणार नाही, कारण कायद्याचा उद्देश मालमत्तेच्या हक्कांवरील हा भेद दूर करणे आहे. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्यानुसार त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला आणि मुलांना समान मालमत्तेचा अधिकार प्रदान केले गेले. मृत व्यक्तींच्या पालकांनाही समान अधिकार दिले गेले आहेत. तुम्हाला समान नागरी कायद्याच्या या बदलांविषयी नेमकं काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.